प्रभाग क्रमांक चार मधील नागरिकांच्या दीर्घकाळाच्या मागणीनुसार अखेर दुर्गंधीमुक्त परिसर व स्वच्छ पिण्याचे पाणी या मूलभूत सोयीसुविधांच्या उन्नतीसाठी महत्त्वपूर्ण कामास सुरुवात झाली. गेल्या चाळीस वर्षांपासून जीर्ण झालेल्या ड्रेनेज व पिण्याच्या पाण्याच्या जुन्या पाईपलाईन बदलण्याच्या मागणीस अखेर यश आले असून आमदार विजयकुमार देशमुख यांच्या सहकार्याने व प्रभागातील भाजपा नेते अनंत जाधव यांच्या अथक पाठपुराव्यामुळे तब्बल दोन कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या कार्यक्रमाचा शुभारंभ शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते झाले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष संतोष पवार, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, भाजपचे माजी शहराध्यक्ष नरेंद्र काळे, माजी नगरसेवक विनायक विटकर, राजाभाऊ काकडे, सामाजिक कार्यकर्ते अजित गायकवाड, गौतम कसबे यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी प्रभाग क्रमांक चार मधील भाजपचे गणेश साखरे, नितीन कुलकर्णी, अप्पासाहेब लक्षेट्टी, जगदीश कोरे, देविदास सेळेकर, शिवानंद कुंभार, गिरीश महमणे, हिरा अटे, अनिकेत अलकुंते, श्रीकांत कट्टीमणी, महेश जगदाळे, बालाजी भिंगारे, अविनाश सुरवसे, राजेंद्र काळे हेही उपस्थित होते. प्रारंभी विकास कामाचा शुभारंभ फलकाचे उद्घाटन आणि कुदळ मारून मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. त्यानंतर व्यासपीठावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे पूजन करण्यात आले. यानंतर अनंत जाधव यांच्या वतीनं मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी भल्या मोठ्या हारने सगळ्यांचे लक्ष वेधले होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना भाजप नेते अनंत जाधव म्हणाले, चाळीस वर्षांपासूनची मागणी आता कुठे आमदार विजयकुमार देशमुख यांच्यामुळे मार्गी लागली. मराठा वस्तीत पावसाळ्यात संपूर्ण घाण पाणी वर यायचे. सर्व मराठा वस्तीमधील नागरिकांना याचा त्रास व्हायचा. दोन हजार बारामध्ये मी नगरसेवक झालो, त्यावेळेस जास्त काम करता आले नाही. येणाऱ्या काळात प्रभागातील सर्वांसाठी भरपूर काम करायचे आहे. ज्या पद्धतीने राज्यामध्ये लाडक्या बहिणीचे भाऊ देवभाऊ आहेत, त्याच पद्धतीने प्रभाग चारमध्ये लाडक्या बहिणीचे भाऊ हे अनंत नेता आहेत. या भागातून अनंत जाधव हे नगरसेवक व्हावेत यासाठी लाडक्या बहिणीसोबत ज्येष्ठ नागरिक, युवक यांनी त्यांच्यासोबत ठामपणे उभे राहावे. अनंत जाधव हे प्रभागातील नागरिकांच्या सर्व समस्या सोडवतील अशी अपेक्षा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष संतोष पवार, भाजपा माजी शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांनी व्यक्त केले.
यावेळी बोलताना आमदार विजयकुमार देशमुख म्हणाले, केंद्रातील आणि राज्यातील सर्व योजना राबवण्याचे काम शहर उत्तरमध्ये केले. प्रभाग क्रमांक चार मध्ये सर्वात जास्त निधी खेचून आणला. सर्वसामान्यांचे कामे व्हावेत ही अनंत जाधव यांची तळमळ असते. अनेक विकास कामे त्यांनी केली असून आगामी काळात नगरसेवकच्या माध्यमातून त्यांनी हीच समाजसेवा करावी असे मत आमदार देशमुखांनी व्यक्त केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माधव चव्हाण, मल्लू हिरेमठ, अतुल शिरसाट, अमित लोंढे, शिवकुमार कोळी, अप्पा बुरांडे, युवा सुरवसे, सूरज भोसले, आदर्श बंडगर, सोनू हुच्चे, अजय वलेकर, रोहित सुरवसे, आबा शिरसट, अनिकेत आवताडे, रवी सातपुते, विश्वा तंबाके आदीसह अनंत नेता जाधव मित्र परिवारातील सदस्यांनी परिश्रम घेतले.
ठिकाणी समस्त मराठा वस्तीच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करतो. मालक, आज जेवढा आनंद मला झाला तेवढा आनंद समोर बसलेल्या माता भगिनी असतील किंवा समोर बसलेले आमचे कार्यकर्ते असतील, सगळ्यांना झालाय. पण गेले अनेक वर्ष या भागातली जनता त्या ड्रेनेजच्या घाणपणापासून वैतागली होती. दरवर्षी पावसाळ्यात आमच्या भागात गुडघ्याएवढं पाणी असायचं, रात्री एकला दोनला फोन यायचे, घरात पाणी शिरलंय. त्यावेळेस आम्ही त्यावेळेस जात होतो, पाणी जा पाणी काढण्याचा प्रयत्न करतो, पण दरवर्षी ही अडचण होती. एका पावसात तर आम्ही आपण देखील बोलवलं होतं, आपण देखील आला होता, आपण देखील त्याची पाहणी केली आणि सांगितले की ह्याचे एस्टिमेट करा, काय लागते ही कायमची कीड संपवा. पण त्यात आम्ही थोडंसं अजून स्वार्थ साधला. संपूर्ण मराठा वस्ती मागच्या वेळेस रक्षाबंधनच्या वेळेस आपण आला होता, त्यावेळेस पस्तीस लाखाचं ड्रेनेजचं मराठा वस्तीत निम्मं काम झालं मला. आज या ठिकाणी आपण उर्वरित जी मराठा वस्ती आहे, म्हणजे शिवना मंदिर परिसराच्या बॅकसाईड, म्हणजे आप्पासाहेब बक्षेटी ज्यांची गेल्या अनेक वर्षांची मागणी आहे, ती शिवना मंदिर समोरचा भाग पण कायम ड्रेनेज भरले असते. तर त्या भागातील देखील आज उद्यापासून त्या कामाला सुरुवात होईल. संपूर्ण मराठा वस्ती आपले पूर्ण बारा इंची लाईन ड्रेनेजचं काम होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेल्या चाळीस वर्षाखाली, म्हणजे मला तर म्हणजे विजयराव फुटाणे असतील नगरसेवक, त्या काळात पंच्याऐंशी साली मला ह्या भागातली पहिली लाईन घातली पाण्याची. एकोणीसशे पंच्याऐंशीला ज्यावेळेस विजयराव फुटाणे नगरसेवक झाले, ते स्थायी समिती सभापती होते बहुधा, त्यांनी ती पहिल्यांदा लाईन घातली आमच्या भागात पाण्याची नवीन त्या काळात, आणि ड्रेनेज पण त्या काळात झाले. म्हणजे जवळपास चाळीस वर्षानंतर आज या भागातील जनतेसाठी ते ड्रेनेज लाईन बदलणं असेल, ते पाण्याची लाईन बदलणं असेल, त्याचं भाग्य मला मिळालं, ते केवळ तुमच्यामुळे मिळालं. त्यामुळे मी आपला शतशः आभार आहे. आपण माझ्या विनंतीला मान दिलं. माझ्या मी जी तुमच्या हा हक्काने मागणी केली की मला मला आमचं झोपडपट्टी भाग आहे, या भागात लोकांना फार त्रास होत आहे. आमचे माता भगिनी मला झोपडपट्टी घरं लहान आहेत, दहा बाजाची खोली असते, गुडघावर पाणी असते, तिथं स्वयंपाक करायचा आहे आणि तिथं झोपायचं आहे. त्यामुळे ह्या ज्या ह्यांच्या वेदना होत्या, या वेदनांना आम्ही व्यथित झालो. काय काही वेळा तर मला आम्ही महापालिकेत अधिकाऱ्याला त्या घाणपाण्याच्या बाटल्या देखील भेट दिल्यात, पण आपण आमची ती मागणीची दखल घेतलात आणि आमच्यासाठी हा सोन्याचा दिवस आहे.
आपण देखील त्यांनी त्यांनी केलेलं काम, त्यांनी घेतलेली नागरिकांची काळजी तर आपल्या मतदानाच्या आशीर्वादाच्या रूपाने त्यांच्या पाठीमागे राहावे अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. महायुती होईल किंवा नाही हे मालकांनाच माहीत आहे, ते मालकच याचा निर्णय घेतील. येणाऱ्या काळामध्ये महापालिकेमध्ये ते जे निर्णय घेतील, आमचे मार्गदर्शक म्हणून त्यांना पाहतोय, निश्चितच सोलापूरच्या विकासासाठी ते चांगला पॉझिटिव्ह निर्णय घेतील आणि महायुती झाली तर निश्चितच सोलापूर महापालिकेमध्ये महायुती सत्ता येईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि नेता जाधव यांच्या कार्याला मी मनापासूनच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
कार्यक्रमाला यायचं तर जितकी युवा पिढी असते तितकीच महिलांची बहिणींचा आशीर्वाद देण्याकरता तेवढीच मोठी गर्दी कायम आनंद नेतांच्या पाठीमागं उभी असते. हे एकदा नाही तर शंभर वेळा आम्ही इथे येऊन बघितलेलं आहे. मग पाळण्याचा कार्यक्रम असू द्या, रक्षाबंधनाचा कार्यक्रम असू द्या किंवा कुठल्या उद्घाटनाचा विषय असू द्या, आनंद नेता जाधवांच्या बाबतीत बोलायचं तर खरंच सांगतो, जे काम विजयकुमार देशमुख साहेब करू शकत नाहीत, जे संतोष भाऊ करू शकत नाहीत, जे अमोल शिंदे करू शकत नाही, आम्हाला रात्री बेरात्री कधी जर असं वाटलं की हे काम आपल्या हातचं नाही आहे तर आम्ही सरळ एका माणसाला फोन लावतो, ते नाव म्हणजे आनंद नेता जाधव, आणि त्यांना फोन लावला की ते काम मार्गी लागलेलं असतं. जे काम आमच्यातनं होत नाही ते काम ते आता सहज करू शकतात, तेवढी त्यांची किमी आहे. कुठल्याही विषयातला अभ्यास आहे आणि त्याच पद्धतीनं तडफेनं काम करण्याची उमेद आहे. प्रभाग क्रमांक चार मध्ये मला तर वाटतं आमदार साहेब, सोलापूर महानगरपालिकेत सगळ्यात जास्त निधी जर कुठे मिळाला असेल, मी पण एक स्वतः नगरसेवक आहे, सगळ्यात जास्त तुम्ही सगळ्या चारही नगरसेवकांनी सगळ्यात जास्त निधी या विभागात आणलेला आहे. दलित वस्तीचा निधी असू द्या, कुठलाही निधी असू द्या, सगळ्यात जास्त रेकॉर्ड निधी या मतदारसंघात आहे. आणि तुम्ही मगा बोलताना सांगितलात की मागच्या आमदारकीच्या इलेक्शनमध्ये लीड देण्याचा पण रेकॉर्ड याच मतदारसंघाने केलेला आहे. मग तो तुम्हाला अधिकार पण आहे, निधी पण जास्त घ्यायचा आणि निधी त्यानंतर मतं पण द्यायची आणि आशीर्वाद पण घ्यायचा. मला विश्वास आहे ज्या पद्धतीनं सोलापूर जिल्ह्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, पत्रकार बांधव आहेत, राजकारण आता तापत चाललंय, नगरपालिका लागणार आहेत, पंचायत समिती लागणार आहे, जिल्हा परिषद लागणार आहेत, त्याच्यानंतर महापालिका लागणार आहेत. आणि इथं मंचकावर आजचे मला वाटतं मगाच एक बातमी होती की जरी कुठं काय असलं तर नरेंद्र काळे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जी काय महायुतीचा समन्वयक म्हणून जे काय जबाबदारी आनंद नेता जाधव पाडतायत पार, ती खरंच उत्तम आहे. त्यांच्यामुळेच मी असेल, संतोष भाऊ असेल आणि या सगळ्यांच्या मागं जे काही प्रेरणास्थान आहे खऱ्या अर्थानं आम्हाला सगळ्यांना सांभाळून घेण्याचं काम करतात ते विजयकुमारजी देशमुख साहेब आहेत.
तुमच्या सगळ्यांचं म्हणणं होतं की या भागातला विकास व्हायला पाहिजे, ड्रेनेज लाईन व्हायला पाहिजे आणि या भागातील जे काही कामं असतील, पिण्याच्या पाण्याचं पाईपलाईन असेल, या सगळ्याचं काम व्हायला पाहिजे. म्हणूनच तुम्हाला या राखीची मा-, बांधत असताना आमचं तेवढंच मागणी आहे आणि ते काम आपल्या या भागातील नगरसेवक व आमचे नेते आनंद आनंद जाधव यांनी सगळ्यांनी आज पूर्ण केलं. कारण या भागातला गेल्या अनेक वर्षापासून ज्या भारतीय जनता पक्षापाठीमागं आपण राहिलं, भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून मला पाच वेळा निवडून आणलं आणि या भागातला प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा महानगरपालिका असू द्या, जेव्हा लोकसभा असू द्या, आपण दिलेल्या उमेदवाराच्या पाठीमागं तुमचा आशीर्वाद, तुमचं सहकार्य सातत्यानं ठेवत आलो. या भागातील काम करण्याचं आमचंही कर्तव्य आहे. सातत्यानं या भागातील नगरसेवक या भागातल्या सगळ्या प्रभाग क्रमांक चार मध्ये जे काही कामं पडेल, आत्ताच मगाशी सांगितलं ब-, अमोल बापूंनी की या भागामध्ये जास्तीत जास्त निधी आणण्यासाठी सातत्यानं जे काम निधी आणलं बापू, त्या निधीमागं या सगळ्या नगरसेवकांचा फार मोठा हिस्सा आहे. कारण आपण बघतो दलित वस्तीमध्ये आपल्याला अण्णाभाऊ साठे वस्ती सुधारामध्ये एवढी मोठी निधी अजित भाऊंच्या संपर्कात राहून आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात आणलं गेलं की सोलापूर शहरामध्ये आजपर्यंत कधी निधी मिळाला नाही, एवढी मोठी निधी त्या भागातल्या विकासासाठी आणलं. आणि इतरही भागामध्ये ज्या काही निधी लागतात ते निधी कमी पडू दिले नाही. ह्या सगळ्याच्या पाठीमागं आपल्या या, या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांचा फार मोठा मोलाचा सहकार आहे. आमदार लोकांना पाच कोटी रुपये निधी आहे, महानगरपालिकेकडे निधी नसतो, त्यांच्याकडे परिस्थिती हालाखेची असते, पण तरीही या गावाचा आपल्या मतदारसंघाचा विकास व्हावा, या भागातील कुठलंही काम अडलं तर आपल्याला निधी मिळावं, यासाठी आपले या, या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी जेव्हा जेव्हा आम्ही त्यांना विनंती केलं त्यावेळी त्यांनी कुठलीच निधी कमी पडू दिलं नाही, त्यांना आपल्याला भरघोस निधी दिला, म्हणूनच या भागातला विकास झाला. एवढंच नाही तर आपण बघतो की आज सध्याला आपल्याला पूर परिस्थिती आहे या राज्यामध्ये. आपण टीव्ही मध्ये बघतो, आपणही अनेक सोलापूर शहरामध्येही अनेक घरं आपल्या पाण्याखाली गेले होते, बिडी घरकुल असू द्या, वसंत विहार असू द्या, या भागातील शेकडो घरं पाण्याखाली गेलं. पण या पाण्याखाली गेलं तरी आपल्याला आपल्या या या राज्याचे मुख्यमंत्री आणि देवेंद्रजी फडणवीस व उपमुख्यमंत्री अजितदादा व तसं उपमुख्यमंत्री आपले शिंदे साहेब या सगळ्यांनी मिळून आजपर्यंत इतिहासामध्ये कधी मिळालं नाही एवढं मोठ्या प्रमाणात बत्तीसशे कोटी रुपये त्यांनी या निधीची जाहीर केलं.
Like, subscribe, click on the bell.